PANCHNAMA live news, बातमी आपल्या हक्काची.
मंगळवेढ्यात पडवळे मारहाण प्रकरणी या आरोपीकडून पिस्तुलासह दोन तलवारी जप्त, फरार आरोपींचा शोध सुरू. मंगळवेढा तालुक्यातील खुपसंगी येथील अंकुश राजाराम पडवळे यांना गाळ काढण्याच्या कारणावरून पिस्तूल दाखवून जीवे मारण्याची धमकी देत जबर मारहाण केल्याप्रकरणी पोलीस निरीक्षक रणजित माने यांच्या पथकाने आरोपीकडून एक पिस्तूल व दोन तलवारी जप्त करत तीन आरोपींना अटक केली आहे. सदरची घटना ही दिनांक सहा मार्च रोजी रात्री साडेआठच्या सुमारास जुनोनी शिवारात घडली. या प्रकरणी अंकुश शिवाजी इटकर, रवी शिवाजी इटकर, करण शंकर इटकर सर्व राहणार लक्ष्मी दहिवडी, तालुका मंगळवेढा, अतुल इटकर राहणार सध्या पंढरपूर व इतर दोन ते तीन इसमांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय. फिर फिर्यादी अंकुश पडवळे व त्यांचा पुतण्या संग्राम सीताराम पडवळे व भाऊ किसन राजाराम पडवळे असे जुनोनी तलावातील गाळ माती काढून फिर्यादीच्या शेतामध्ये टाकण्यासाठी घेऊन जात असताना आकाश इटकर, अंकुश इटकर, रवी इटकर, करण इटकर, अतुल इटकर, सुमित जाधव व इतर दोन ते तीन इसमांनी दोन्ही ट्रॅक्टरच्या व जेसीबीच्या चाव्या काढून घेऊन येथून गाळ काढायचा नाही या कारणावरून हातात तलवारी घेऊन गैरकायद्याची मंडळी जमवून आकाश किसन इटकर याने फिर्यादी अंकुश पडवळे यांना पिस्तूल दाखवून जीवे ठार मारण्याची धमकी दिल्याची फिर्याद दाखल करण्यात आली होती. मारहाणीच्या घटनेनंतर मंगळवेढा पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक रणजित माने हे पोलीस पथकासह तात्काळ घटनास्थळी दाखल झाले. तीन आरोपींकडून दोन तलवारीसह एक एक पिस्तूल जप्त करण्यात पोलिसांना यश आलंय. इतर आरोपींचा शोध सुरू असून सदरची ही कारवाई पोलीस निरीक्षक रणजित माने त्यांच्या निवृत्तीखाली नेतृत्वाखाली रणजित माने यांच्या नेतृत्वाखाली पोलीस उपनिरीक्षक Purushottam Dhapate, police constable Hazrat Pathan, police constable Raju Awate, Suraj Deshmukh यांच्या पथकाने.
सोलापूर जिल्ह्यातील तसेच सांगोला तालुक्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या PANCHNAMA LIVE NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.